होती, तरी देखील त्यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आहे. आता तपास संथ गतीनं देखील सुरू आहे, ते आरोपी मोकाट आहेत अशा पद्धतीचं देखील त्यांनी आता मुंबई तकशी बोलताना बोललेले आहेत. तसेच जर आपण पाहिलं तर walmikkarad यांचं दहशतीचं राजकारण जिल्ह्यात होतं, पालकमंत्रीपद त्यांनीच भूषवल्यासारखं होतं असं देखील प्रकाशदादा म्हणाले आहेत. एकदम गर्दीचं वातावरण आहे, इथे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरमध्ये प्रकाश सोळंके आहेत, जे की दादांचे आमदार आहेत ते स्वतः इथे हजर आहेत, सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर सुरेश धस आहेत, आष्टी पाटोद्याचे जे आमदार आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. संदीप क्षीरसागर आहेत, शरद पवार यांचे आमदार आहेत ते देखील या मोर्चात सहभागी आहेत. विजयसिंह पंडित आहेत, गेवराईचे अजितदादाचे आमदार, ते देखील इथे सहभागी आहेत. मनोज जरांगे पाटील आहेत, जिल्ह्यातील परजिल्ह्यातील विविध नागरिक इथे जमा झालेले आहेत. निषेध मोर्चा आहे हा. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या इथं घोषणा जोरात ऐकायला आपल्याला मिळत आहेत. तसंच त्या पद्धतीनं पाहिलं तर walmikkaradला अटक झालीच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा
वाल्याला फाशी, वाल्याला फाशी, वाल्याला फाशी, धनंजय मुंडेची हकालपट्टी, धनंजय मुंडेची हकालपट्टी,
आहेत. इथे एक नागरिक आहेत. धनंजय मुंडेची हकालपट्टी झालीच पाहिजे अशा पद्धतीचं हे इथे पूर्ण मोर्चामध्ये वातावरण आहे. एकंदरीत हे गर्दी पूर्ण आहे. आंबेडकर चौकापासून हा सुरू झालेला मोर्चा आहे, साठे चौकात जात आहे. आपण सध्या सुभाष रोडला आहोत. पोलीस स्टेशन बीड शहरचा आपण पार केलेला आहे. अजून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हा मोर्चा जाणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये santoshdeshmukh यांच्या मुलीच्या हस्ते आरोपींना पकडण्यात यावं, त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी याचं निवेदन दिलं जाईल. त्यानंतर तिथे नेते बोलणार आहेत, ते सर्वपक्षीय नेते बोलणार आहेत. ते काय बोलतात, सरकारवर काय बोलतात, सत्ताधारी पक्षातील देखील आमदार आहेत, ते सरकारला, देवेंद्र फडणवीस यांना, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना काय आवाहन करतात, विनंती करतात, ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत हा मोर्चा एकदम गर्दीचा आहे. ही आजची पूर्ण बाजारपेठ सुभाष रोडचं भरगच्च गर्दीचं बाजारपेठ आहे बीडची, ही आज बंद आहे, नागरिकांना भरलेली आहे. हा मोर्चा आहे, हे विविध घोषणा रस्त्यावर उतरले आहेत नागरिक. मागे गेला, मागे राहा.
समोर इथं समोर इथं समोर या, समोर या, हा इथं पुढे या, समोर घ्या की त्याला, बस झालं.
हो, साईडला वा, साईडला. इथं समोर या, समोर आहे, समोर या. याला पुढे जाऊ, इथे बोलव. मी पुढे कशा जाणार? तू पुढे कशाला बाईट घेतो? इथे बाईट घे ना. तू तिथे पुढे जाऊन बाईट घेतो, मग कसं कळणार मला?
मी धाराशिव जिल्ह्यातून वाशी तालुक्यातून घाटपिंपरी गावावरून आलेलो आहे आणि माझी एकच इच्छा आहे की माझ्या संतोष दादाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या जे मारेकरी आहेत त्यांच्या कॉल रेकॉर्ड तपासून त्यांच्यावर जे कोणी खंडणीचं हे केलेलं आहे, पैसा घेतलेला आहे, त्या खंडणीच्या पैशात जो कोणी सहभागी असेल त्यांना सुद्धा फाशी शिक्षा झाली पाहिजे. सत्ताधारी आमदार असो या विरोधी पक्षातला आमदार असो, कोणी असो या केंद्रातला मंत्री असो, त्यांनी ज्यांनी ज्यांनी या काळ्या पैशाला हात लावलेला आहे त्यांना फासावरती चल लटकवलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते धाराशिवून आलेत, अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे त्यांनी. त्यांचं संतोष मनोजदादा जरांगे पाटील यांचे आक्रमण, त्यांच्या पाठीवर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या असं लिहिलेलं आहे. एकूण तर हा मोर्चा भव्य आहे. आंबेडकर चौकातून सुरू झालेला हा मोर्चा आहे. सध्या सुभाष चौकात जात आहे, सुभाष रोडनं जात आहे, साठे चौकात जात आहे मोर्चा. भव्य गर्दी आहे, अनेक घोषणा आहेत. dhananjaymunde यांच्या राजीनाम्या करण्याच्या घोषणा, राजीनाम्याची मागणी करणाऱ्या घोषणा देखील इथे जोरात नागरिक देताना दिसत आहेत. हातात होर्डिंग्ज आहेत, नहीं चलेगी नहीं चलेगी, अब दादागिरी नहीं चलेगी अशा पद्धतीचे बॅनर्स आहेत. अर्ध्या
पब्लिक दिसत नाही, एका जागेवर राहिले ना सारं थांबायचं.
नाही. इथं उभं राहून मी सारं घेतो रे. इथं उभा राहतो.
थांबा थांबा थांबा, थोडा तुम्ही चढावर.
उभं राहून सारं घेतो.
हा बोला ना. टेम्पोवरून मी उतरलो खाली, ते एकच दिसायले त्याच्यात, ते समोर हलायले सगळं. बरं बरं, टेम्पोवर चढतो मग, काय अडचण नाही. नाही, चालूच आहे, टेम्पोवर चढा. तुम्हाला म्हणलं होतं का नाही? तुम्ही या, तुम्ही वायर ढिल्लं झालं का?
सर्वांना विनंती आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, आपण जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी जायचं आहे. कुणीही रस्त्यावरती इतरत्र थांबू नका.
आता कसं जायचं मला सांगा बरं. नाही थांबणार म्हणताय टेम्पो.
आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जो मंच उभा केलेला आहे त्या दिशेने चालायचं आहे.
या इकडं.
कुणीही रस्त्याच्या बाजूला उभा थांबू नका. आजचा हा आक्रोश मोर्चा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी जातोय आणि महाराष्ट्रातून नाही, देशभरातून एकच प्रत्येकाची भावना आहे की या क्रूर कर्म्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे आणि प्रशासनाचा जागा होऊन या क्रूर कर्म्यांना अटक केली पाहिजे. या एकाच मागणीसाठी आणि या संपूर्ण नराधमांच्या पाठीमागे असलेला जो मास्टर माइंड आहे त्याला
देखील सहभागी झालेले आहेत. या त्या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देखील दिलं जाणार. ती बॅग द्या आता तुमची लाईव्ह लाईव्हची बॅग.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अमर रहे, अमर रहे. सरकार डीजे जरा गाडी उभं करायची आपण थोडी पुढे घ्यायची, थोडी पुढे. या ठिकाणी महाराष्ट्राचा अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून आपण या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाणार आहोत. मी विनंती करतोय, फुलावाले ज्यांच्याकडे हार असेल त्यांनी कृपया तो हार लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचतो करायचा. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. प्रत्येकाच्या मुखातून आवाज मिळाला पाहिजे. हा आवाज प्रशासनाच्या माध्यमातून मुंबईपर्यंत, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. लवकरात लवकर या क्रूर करण्यांना, या ज्यांनी स्वर्गीय santoshdeshmukh यांची क्रूर हत्या केली त्या हत्यारांना लवकरात लवकर सजा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. याच्यासाठी आता हा आक्रोश मोर्चा आहे आणि हा आक्रोश मोर्चा होत असताना आपण पाहू शकतो 18 15 जात असेल, या ठिकाणी सर्व समाजातील असतील, विविध पक्षांचे विविध मान्यवर असतील, आज धर्म जात पंथ भेद विसरून या क्रूर करण्यांना अशी सजा दिली पाहिजे, अशी सजा दिली पाहिजे. येणाऱ्या पुढच्या 5 पिढ्यामध्ये कुणीही अशी सजा करत असताना, असा अपराध करत असताना खऱ्या अर्थाने त्यांनी 10 विचार केला पाहिजे. अशा त्यांनी क्लीन काम केलेलं आहे आणि त्यांना सजा देण्यासाठी, त्यांना एकत्रित न्याय देण्यासाठी, स्वर्गीय santoshdeshmukh यांना न्याय देण्यासाठी आज अखंड महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड शहरामध्ये हा जनसमुदाय लोटलेला आहे. एकदा पुन्हा एकदा आपण घोषणा देऊया, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्व समाज बांधवांना विनंती, या मूक मोर्चामध्ये सहभागी या ठिकाणी विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी होत आहे आणि यानंतर हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आपण सर्व समाज बांधवांना विनंती आहे, अन्यायाच्या न्याय मागण्यासाठी हा मोर्चा निघतोय. अन्यायाच्या विरोधात आपण सर्व बीड जिल्हावासी या मूक मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण शांततेनं या मूक मोर्चामध्ये सहभागी व्हायचे.
हा फळ्या टाकलेल्या फळ्या टाकलेल्या तिथं जागा बघ तुला.
विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या
एक मिनिट, हे धरता का मला? जाऊ दे, तुम्ही जा आधी. मी जातो पाठीमागे. हा जा.
आणि त्यानंतर अश्वारूढ पुतळ्याचे या ठिकाणी पूजन होईल आणि त्यानंतर हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ होईल.
खालीच आहे, खाली मागं जाऊ दे.
16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला घडवून दिलेला न्याय, ज्याच्यावरती अन्याय होत असेल, ज्यांच्यावरती खऱ्या अर्थानं तो कितीही मोठा असला, जवळच्या पाटलांनी खऱ्या अर्थाने जो अपराध केला होता आणि त्यांचे हात कापण्याचं काम त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं. अगदी असाच न्याय आम्हाला अपेक्षित आहे. सरकार डीजे गाडी पुढे घ्या.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण शांततेमध्ये या मूक मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
कॅमेरा खाली घे.
विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचं या ठिकाणी पूजन होत आहे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबीय आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये
सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आहे
अश्वरूढ पुतळ्याचं पूजन या ठिकाणी होत आहे.
विविध पक्षाचे नेते आणि
संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून बीड जिल्ह्यातील तमाम
आपल्या पेजवर चालू आहे, तुम्ही कशावर करायला लाईव्ह? येऊ द्या ना मला तिथं राव.
जनसमुदाय या अन्यायाच्या विरोधात उभा आहे आणि हा जनसमुदाय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जातोय.
ओ भैया,
संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा
पकडता काय
म्हणून बीड जिल्ह्यातील कष्टकरी शेतकरी, शेतमजूर सर्वजण या मूक मोर्चामध्ये सहभागी झालाय आणि बीड जिल्ह्यामध्ये जो अन्याय होतोय त्या अन्यायाच्या विरोधात हा रस्त्यावर उतरलेला आक्रोश आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या मूक मोर्चामध्ये सहभागी होऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे यायचंय.
म्हणलं ना, मला माहिती आहे.
येत आहे का? बरं, मागा थांबतो बस.
हा, तुम्ही काही
नाही, आता काही नाही, ठीक आहे, झालं, थोडं राहील.
किती राहिला?
2-5 मिनिटात येत आहे आता.
किती किलोमीटर?
हा.
अवघ्या काही क्षणातच जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मूक मोर्चा धडकतोय. संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा या रास्त मागण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी आहेत. बीड जिल्ह्यामध्ये सामान्य माणसावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अटक करा, अटक करा.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून हा विराट जनसमुदाय या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतो आहे आणि जिल्हा प्रशासन आणि या राज्याच्या गृहमंत्र्याकडून आणि मुख्यमंत्र्याकडून या समाजाला न्यायाची अपेक्षा आहे. आपण सर्वजण न्यायासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जातोय.
लय अवघड आहे बाबा.
संतोष अण्णा देशमुख यांचे कुटुंबीय आणि संतोष यांना न्याय मिळावा म्हणून बीड जिल्ह्यातील तमाम कष्टकरी शेतकरी, शेतमजूर या मूक मोर्चामध्ये सहभागी आहे.
इकडून या. नाही लागल बर का, हळू उभा राहा.
आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या मूक मोर्चामध्ये शांततेच्या मार्गाने सहभागी व्हायचे. अमर रहे, अमर रहे. अटक करा, अटक.
इकडे चला.
समोर बसलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे, मीडियाची गाडी समोर जायची, आपण सर्वांनी रस्ता करून द्यायचा आहे. मीडियाची गाडी समोर जाणार आहे, आपण सर्वांनी रस्ता करून द्यायचा आहे. सरकारवाले चला पुढं. सरकार बिजी, चला पुढं, चला चला पुढं, चला चला पुढं, सरकारवाले चला पुढं. अमर रहे.
पुन्हा पुन्हा म्हणतोय मी, असंच इथलं काही टाइमपास करण्यासाठी घोषणा नाही केलं आपण. समाजाचा उत्स्फूर्तपणा, चेतना ही तुमच्या आवाजावर आहे, म्हणून तुम्हाला घोषणा जोरात द्या म्हणतोय. आलेला समाज तुमच्या आवाजानं द्विगुणित झाला पाहिजे, यासाठी जोरात आवाज पाहिजे. एकदा जोरात आवाज, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही किती प्रेम करताय शिवरायांच्या विचारधारेवर, ते तुमच्या आवाजातून व्यक्त होत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाबास. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बीड जिल्ह्यामध्ये सामान्य माणसा
आज एका मोठ्या लढाईसाठी मी चाललेलो आहे. प्लीज माझा विश्वास, जोश आणि अन्यायाविरुद्ध तुमचा उत्साह यावर आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा म्हणतोय, मी असंच इथलं काही टाइमपास करण्यासाठी घोषणा नाही केलं. आपण समाजाचा उत्स्फूर्तपणा, चेतना ही तुमच्या आवाजावर आहे, म्हणून तुम्हाला घोषणा जोरात द्या म्हणतोय. आलेला समाज तुमच्या आवाजानं द्विगुणित झाला पाहिजे, यासाठी जोरात आवाज पाहिजे. एकदा जोरात आवाज, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही किती प्रेम करताय शिवरायांच्या विचारधारेवर, ते तुमच्या आवाजातून व्यक्त होत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाबास. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाबास.
कारण आज जिकडे बघतोय तिकडे त्या ठिकाणी बांधव दिसत आहेत. शेवटचा या मोर्चातला व्यक्ती जो आहे आताच आलेल्या कॉलनुसार असं सांगतायत की शेवटचं टोक अजून त्या ठिकाणी सुभाष रोडला पोहोचलेलं नाही. एवढा आक्रोश मोर्चा इथे त्या ठिकाणी येतोय. त्यामुळे बाकीच्या सर्वच बांधवांना विनंती आहे की आपण खाली उतरायचं आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी हा भव्य आक्रोश मोर्चा इथपर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आपल्या तीव्र भावनांना वाट मोकळी करून देण्यासाठी आणि आदरणीय स्वर्गीय संतोष अण्णांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी सर्वच समाज स्तरातून सर्वच बांधव या मोर्चात उतरलेले आहेत. खऱ्या अर्थानं ही लढाई जी आहे ही खूप मोठी लढाई आहे हे शेवटच्या माणसाला समजलेलं आहे आणि म्हणूनच सर्व जिल्ह्यातून आणि राज्यातून वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून अनेक समाज बांधव वेगवेगळ्या समाजातून वेगवेगळ्या पक्षातून इथे पोहोचलेले आहेत.
एकदा घोषणा, अमर रहे, अमर रहे. santoshdeshmukh ज्यांची प्रतिमा घेऊन ही संपूर्ण बीड शहरातून ही या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी पोहोचलेला आहे, म्हणून एकदा जोरात.
संपूर्ण बीड शहरातून ही या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी पोहोचलेला आहे. म्हणून एकदा जोरात घोषणा पुन्हा एकदा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
प्रशासनास विनंती आहे की या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी विविध पक्षातून जे त्या ठिकाणी व्यक्तिमत्व या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत, त्यांना स्टेजच्या उजव्या बाजूने समोर आणण्याची कृपा करावी. पोलीस प्रशासनास विनंती आहे की या मोर्चामध्ये स्टेजच्या समोर आणण्याची कृपा करावी.
बाकी आपण बसून घेण्याची कृपा करावी, कारण का आपल्याला संयम खूप हवा आणि या संयमातून आपण मोठ्या लढाईसाठी तयार झालेलो आहोत. विनंती एवढीच आहे, जिथं तुम्ही उभा असाल थोडा वेळ आजच्या दिवस आपण संघर्ष करूया. थोडी त्रास मिळेल, आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, ऊन खूप पडलेलं आहे. अशा वेळी आपण किती त्यागातून इथं बसलेला आहात, इथं प्रत्येकाला जाणीव होणार आहे. त्यामुळे वक्ते जे आहेत ते बरोबर जे काही आपल्याला सांगायचे ते अतिशय मोजक्या शब्दात ते सांगणार आहेत, त्याची आपण काळजी करू नका, कारण त्यांना माहिती आहे की किती जनसमुदाय विराट असा उन्हात बसलेला आहे.
मीडियाचे जे व्हेकल उजव्या साईडने आलेले त्यांना विनंती आहे की आपण तिथेच ते पार करावं, समोर येऊ शकणार नाही. मीडियाचं जे व्हेकल त्या ठिकाणी उजव्या बाजूने येते, आपल्याला विनंती आहे की आपण तिथेच पार करावं. नजरेतनं मावणारा समाज बांधवांचा अथांग जनसागर या ठिकाणी दाखल झालेला आहे. तर एक जोरदार घोषणा देऊया, अमर रहे, अमर रहे,
santoshdeshmukh अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
santoshdeshmukh अमर रहे, असो.
छत्रपती.
नाही झालं, आता नाही झालं.